15 ऑगस्ट रोजी देशामध्ये आनंदामध्ये स्वातंत्र्य दिन साजरा होत असताना खरं तर खंडाळा तालुक्यामधील शेतकऱ्यांना एक धक्का या ऑगस्ट महिन्यामध्ये बसणार आहे. कारण नुकतंच काही दिवसापूर्वी सर्वत्र किसनवीर खंडाळा कारखान्याच्या निलावाची नोटीस ही झळकलेली आहे. आम्ही दैनिक पुढारीच्या माध्यमातून या नोटीस वाचण्यात आलेली आहे आणि यामुळं खंडाळा तालुक्यातील सर्व सभासद शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रचंड रोष निर्माण झालेला आहे. तीव्र लोकांच्या मध्ये असंतोषाची भावना आहे, कारण मागील संचालक मंडळाच्या विरोधामध्ये खऱ्या अर्थानं माझ्यासारख्या अनेक सभासद शेतकऱ्यांनी विद्यमान आमदार मकरंद आबा यांना साथ देत सत्तांतर केलं आणि सामान्य शेतकऱ्यांनी त्यांच्यावरती विश्वास दाखवून हा कारखाना त्यांच्या ताब्यात दिला. हा खंडाळा कारखाना या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या कष्टातून, घामातून गोळा केलेल्या पैशातून उभा राहिलेला हा कारखाना आहे. हा इथल्या शेतकऱ्यांचा, या तालुक्याचा जिव्हाळ्याचा विषय आहे. आणि आज ज्या वेळेला हा कारखान्याचा निलावाची नोटीस निघते ती निश्चितपणे खेदजनक बाब आहे. मागच्याही जी वार्षिक सभा झाली यामध्ये सुद्धा आम्ही हीच भूमिका मांडली होती की हा कारखाना सामान्य शेतकऱ्यांचा आहे आणि सामान्य शेतकऱ्यांचा राहिला पाहिजे. पण दुर्दैवानं मागच्या सर्वसाधारण सभेमध्ये दडपण निर्माण करून हा कारखाना दुसऱ्यांना चालवायला देण्यासंदर्भात भूमिका त्या ठिकाणी मांडण्यात आली होती, त्याचा आम्ही त्यावेळेला निषेध केला होता. आज सुद्धा आदरणीय देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची साथ सोडून विद्यमान आमदार यांनी भाजपसोबत गेलेले आहेत आणि हा कारखाना वाचवण्यासाठी ते गेलेले आहेत असं त्यांनी सांगितलं. ठीक आहे, पण त्याचबरोबर इलेक्शनच्या तोंडावरती थक हमी मिळाल्याच्या बातम्या सगळीकडे झळकून लोकांची दिशाभूल झाल्याची आज भावना लोकांच्या मनामध्ये दिसत आहे. कारण 500 कोटीची जर का थक हमी जाहीर झाली मग आज या कारखान्याचा निलाव का निघालेला आहे? खरं तर 500 कोटीची थक हमी मिळाल्यानंतर शेतकऱ्यांचे ऊस बिलं मिळायला पाहिजे होती, कामगारांचे पगार निघायला पाहिजे होते, पण असं घडलेलं नाही. या उलट मागच्या 10 वर्षात जेवढे कामगारांची बिलं थकली नाहीत, जेवढे पगार थकले नाहीत, तेवढं ह्या 2 वर्षामध्ये थकले गेलेले आहेत. ही अतिशय दुर्दैवाची बाब आहे. आणि आज 18 ऑगस्ट रोजी या कारखान्याची निलाव होतोय, ही बाब आज सर्वत्र खंडाळा तालुक्यामध्ये चर्चेचा विषय झालेला आहे. आज खंडाळा तालुका दुष्काळी जाहीर करण्यात आला आणि यावरूनच आपल्याला लक्षात येईल की या तालुक्यातील शेतकऱ्यांची परिस्थिती अतिशय दयनीय झालेली आहे. पण एकीकडे दुष्काळी जाहीर होतो, गेलेल्या ऊसाची बिलं मिळत नाही, म्हणजे शेतकऱ्याला आज वाऱ्यावर सोडल्यासारखी परिस्थिती झालेली आहे. हे शैक्षणिक वर्ष चालू झालं त्यावेळेला मुलांच्या शिक्षणाचं साहित्य सुद्धा घेण्याचे पैसे आज या शेतकरी वर्गाकडे नाही, ही अतिशय दुर्दैवाची बाब आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये कुठंतरी दाखवलं जातं की थक हमी आम्ही 500 कोटीची आणली आणि वास्तवमध्ये हे जे परवा कारखान्याच्या खंडाळा किसनवीर खंडाळा कारखान्याच्या निलावाची नोटीस बँक ऑफ इंडियानं काढलेली आहे, यामुळं नक्की लोकांच्या मनामध्ये, सभासद शेतकऱ्यांच्या मनामध्ये हा प्रश्न आहे की या थक हमीचं मग झालं काय, याचा खुलासा या ठिकाणी विद्यमान आमदार साहेबांनी करावा अशी या ठिकाणी मी विनंती करतो. आणि त्यांना याचबरोबर सर्व सभासद शेतकऱ्यांच्या वतीनं माझं नम्र विनंती आहे की हा कारखाना सामान्य शेतकऱ्यांच्या कष्टातून उभा राहिलेला आहे आणि खंडाळा तालुक्याला केवळ मतासाठी वापरू नका, तर या तालुक्यानं जो विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाच्या माध्यमातून हा कारखान्यावरती ही जी निलावाची नोटीस आलेली आहे ही आपण ताबडतोब थांबवावी आणि आपण पवार साहेबांची जी साथ सोडून शेतकऱ्यांसाठी गेला आहात हे जे आपण म्हणत आहात ते खऱ्या अर्थानं नक्की याचं वास्तव काय आहे हे सामान्य शेतकऱ्यांना कळू द्यावं, हीच या ठिकाणी मी अपेक्षा करतो. धन्यवाद.